मित्रांनो, 14 ऑगस्ट 2012 तो दिवस महाराष्ट्र कधीच विसरणार नाही. लातूर सकट अख्खा मराठवाडा आणि राज्यभर दुःखाचं सावट पसरलं होतं, कारण महाराष्ट्राचे खरे लोकनेते Vilasrao Deshmukh यांचं झालेलं निधन. मित्रांनो, सरपंच पदापासून सुरुवात करून थेट महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद गाठणारा हा माणूस म्हणजे खराखुरा भूमिपुत्र. त्यांचा देह गेला, पण त्यांच्या आठवणी, त्यांची शैली, त्यांचा गावरान मिश्किलपणा, त्यांचं रसिक मन हे अजूनही लोक विसरू शकलेले नाही. लातूर जिल्हा, गावाकडचं साधं सरपंचपद. आजच्या काळात लोक म्हणतात ना, गावच्या पाटलाची जागा म्हणजे थेट मोठ्या माणसाकडे जाण्याचा दरवाजा. तसंच काहीसं झालं होतं. विलासरावांचं राजकारण सुरू झालं ते सरपंच पदापासून. पण साधे सरपंच नव्हते ते. गावाच्या शेतकऱ्यांना, जनतेला काय हवंय हे जाणणारे सरपंच होते. पुढे जिल्हा परिषद, विधान परिषद, विधानसभा पायरी पायरीने चढत तो माणूस महाराष्ट्राच्या राजकारणाच्या टॉपवर पोहोचला. विलासराव हे फक्त राजकारणी नव्हते, ते मनानं कलावंत होते. त्यांना हार्मोनियम वाजवता येतो हे ऐकून लोक थक्क व्हायचे. त्यांचे वडील दगडोजीराव देशमुख यांनाही संगीताची अफाट आवड होती. घरात बालगंधर्व यांचे रेकॉर्ड्स, शास्त्रीय गाण्यांचे तासनतास ऐकवले जायचे. अशा वातावरणात विलासराव मोठे झाले. लातूरच्या गंगगोलाईत 50 वर्षांपासून नवरात्रात संगीत महोत्सव भरतो. त्या महोत्सवात भीमसेन जोशी, कुमार गंधर्व असे दिग्गज येऊन गायचे. तिथं दगडोजीराव आणि लहानसे विलासराव पहिल्या रांगेत बसून टाळ्या वाजवत बसलेले दिसायचे. म्हणजे मुख्यमंत्री झाल्यावर सुद्धा त्यांचा छंद तसाच टिकून होता. शास्त्रीय गायन सुरू असताना मध्ये चहा आला तर विलासराव कटाक्ष टाकून म्हणायचे, हे संगीताचं मंदिर आहे, चहा बाहेर घेऊन जा. खरा रसिक असतो तो असाच असतो. महाविद्यालयात असतानाच हार्मोनियमवर त्यांची पकड जबरदस्त होती. त्यांचे भाऊ दिलीपराव तबला वाजवायचे. दोघे मिळून कॉलेजात बसून जाम जुगलबंदी करायची. मित्रमंडळींमध्ये पुण्याचे उल्हास पवार होते. उल्हासदादांचे भीमसेन जोशींशी चांगले संबंध होते. मुख्यमंत्री असताना सुद्धा विलासराव वेळ काढून भीमसेन जोशींना भेटायला जायचे. संगीत कसं मनाला भिडतं, गाण्यातला सूर, ठेका, लय याबद्दल तासनतास चर्चा व्हायची. राजकारणी असूनही या लेवलला कलासक्त नेता महाराष्ट्रात दुर्मिळच म्हणावा लागेल. विलासरावांना दोन गोष्टी फार जिव्हाळ्याच्या होत्या. एक मांजरा साखर कारखाना आणि दुसरा लातूरची मूकबधीर शाळा. कुणी पाहुणा आला की ते म्हणायचे, चला तुम्हाला माझं मंदिर दाखवतो, आणि थेट शाळा दाखवायची. मांजरा कारखाना त्यांनी भन्नाट पद्धतीनं उभा केला. कामगारांना बोनस, शेतकऱ्यांना जास्त उतारा. त्या काळी मराठवाड्यात ऊसाचा उतारा 9 ते 10% असायचा, पण मांजरा कारखान्याचा थेट 13%. हे झालं कसं? विलासरावांची स्टाईल होती, योग्य माणूस निवडायचा आणि मग त्याच्या कामात ढवळ्याढवळ करायची नाही. म्हणूनच तो कारखाना प्रगतीला लागला. मित्रांनो, एकेकाळी काँग्रेस म्हणजे उदार मतवाद, समाजाची काळजी करणारे नेते. त्याच पिढीचं शेवटचं प्रतिनिधित्व करत होते विलासराव.
तुकाराम शृंगारे लातूरचे मंत्री होते. इतके प्रामाणिक की शेवटपर्यंत त्यांना स्वतःचं घर बांधता आलं नाही. शृंगारे आजारी असल्याचं समजल्यावर विलासराव त्यांच्या घरी गेले आणि गुपचूप 5 लाख रुपयांची मदत करून परतले. आजच्या काळात असं वागणारा नेता आहे का? कुणी फोन केला तरी विलासराव तो उचलायचे, जमलं नाही तर परत कॉल करायचे. लोक कामासाठी येतात की दुसऱ्यांच्या वतीनं हे त्यांना पहिल्या क्षणात समजायचं. म्हणजे डॉक्टर जसा पेशंटचा आजार बघून सांगतो तसं. विलासराव हे मुख्यमंत्री असूनही लोकांना आपले वाटायचे. गावात आलं की कुठल्या शेतकऱ्याच्या घरी थांबायचं, त्यांच्याकडे खास दरवाजा नव्हता जो साधारण राजकारण्यांच्या बंगल्याला लागतो. कधी एसटीने प्रवास करायचे, कधी रांगेत उभं राहायचे. एकदा तर असं झालं, एका कार्यकर्त्यानं विचारलं, साहेब एवढं मोठं पद असूनही तुम्ही लोकांमध्ये इतके साधे कसे राहता? त्यावर विलासराव म्हणाले, आपण सामान्य आहोत हे विसरलो तर जनता आपल्याला खास मानणं सोडून देईल. 1999 साली काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचं सरकार आलं. मुख्यमंत्रीपदासाठी अनेक दिग्गज नेत्यांची नावं होती, पण अचानक दिल्लीहून फोन आला, विलासराव तुम्हाला मुख्यमंत्री व्हायचं. त्या काळात राज्याची आर्थिक परिस्थिती बिकट होती. शेतकरी आत्महत्या, दुष्काळ, उद्योगांची अडचण हे सगळं सांभाळणं सोपं नव्हतं. पण विलासरावांनी स्टाईलमध्ये हे काम केलं. लोक म्हणतात विलासराव मुख्यमंत्री असताना मंत्रालयात सुद्धा भीतीचं वातावरण नव्हतं, तर हसत खेळत काम होऊ शकायचं. मुख्यमंत्री पदानंतर त्यांना दिल्लीला पाठवलं गेलं. तिथं त्यांना मंत्रिपद मिळालं. गृहनिर्माण, ग्रामीण विकास, ऊर्जा अशा मंत्रालयात. आता तुम्ही कल्पना करा, लातूरच्या गल्लीतला मुलगा थेट दिल्लीच्या मंत्रिमंडळात बसलेला आहे. अनेक नेत्यांचा दिल्लीत शिरकाव झाला, पण आपली ओळख तिथं निर्माण करणं फार अवघड असतं. विलासरावांनी ते करून दाखवलं. त्यांच्या विनोदबुद्धीमुळे दिल्लीचे नेते, पत्रकार, अधिकारी सगळेच त्यांना महाराष्ट्राचे स्मार्ट मुख्यमंत्री म्हणायचे. काँग्रेसमध्ये कार्यकर्त्यांची नाराजी हा कायमचाच मुद्दा असतो, पण विलासराव वेगळे होते. त्यांच्या जवळचे लोक सांगतात, साहेबांच्या केबिनमध्ये कधीही जा, 2 मिनिटं तरी भेट मिळतेच. आजचे अनेक नेते फोनही उचलत नाहीत, पण विलासराव कार्यकर्त्यांच्या घरी गेलेले, त्यांच्या मुलाच्या लग्नाला हजेरी लावलेले, एखाद्या शेतकऱ्याच्या संकटाला स्वतः धावून गेलेले हे किस्से आजही गावोगाव सांगितले जातात. त्यांचे कार्यकर्ते मल्लप्पा वट्टे हे माजी सरपंच. मुंबईला लातूरला जाताना ते नेहमी आलूरचा पेढा घेऊन यायचे. विलासराव त्यांना पाहताच म्हणायचे, काय रे वट्टे, आलूरचा पेढा आला का? नेता कितीही मोठा झाला तरी कार्यकर्त्यांच्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवणं हाच खरा लोकनेतेगिरी असते. मित्रांनो, महाराष्ट्रात वक्ते बरेच झाले, पण विलासरावांचं भाषण म्हणजे एक वेगळा जल्लोष असायचा. सभ्य भाषा, मिश्किल विनोद आणि एकदम हृदयाला भिडणार. गोपीनाथ मुंडे, सुरेश धस यांच्या समोरच्या कार्यक्रमात तर त्यांनी एक भन्नाट डायलॉग मारला. ज्यांचं नाव ऐकलं की लोकांच्या काळजात धस्स होतं ते सुरेश धस.
सगळ्या हॉल हसून लोटपोट झाला. मुंडेंनी लगेच त्या स्टाईलमध्ये प्रत्युत्तर दिलं. राजकारणात विरोधकांशी भांडणं असतात, पण विलासराव हे सगळ्यांचे दोस्त होते. विधानसभेत आक्रमक भाषण केल्यानंतरही कॅन्टीनमध्ये चहा घेताना विरोधकांशी हसत बोलायचे. एकदा तर गोपीनाथ मुंडेंनी त्यांच्या भाषणावर जोरदार हल्ला चढवला. सभागृहात तुफान टाळ्या पडल्या. नंतर बाहेर आल्यावर विलासराव म्हणाले, मुंडे साहेब, तुमच्या भाषणाला एवढ्या टाळ्या पडल्या की मीच गोंधळलो. पुढच्या वेळेस मला आधी स्क्रिप्ट द्या. हे ऐकून सगळे खळखळून हसले. हा विनोदबुद्धीचा गुण त्यांना वेगळाच बनवत होता. मित्रांनो, लातूरला भूकंप झाला. त्या काळात मुख्यमंत्री नसले तरी लोकांनी त्यांच्याकडे धाव घेतली, कारण त्यांच्यावर विश्वास होता. विलासरावांनी केवळ मदतच केली नाही, तर नवीन लातूर उभारलं. याचाच पुढे फायदा झाला. जनतेनं असा नेता पाहिला जो संकटात लोकांसोबत स्वाभिमानानं उभा राहिला. आजचं राजकारण काय झालंय मित्रांनो? जात, धर्म, गालिच्य भाषा, नेत्यांमध्ये उदार मतवाद संपला, समाजासाठी कणव नाही. म्हणूनच महाराष्ट्रात लोकांना अजूनही विलासरावांची उणीव जाणवते. ते गेले, पण आजही लोक म्हणतात, नेता असावा तर असा असावा. विलासरावांचं राजकारण एक शिकवण देऊन जातं. नेता मोठा होण्यासाठी खुर्ची पुरेशी नसते, लोकांच्या मनात जागा असली पाहिजे. आजच्या नेत्यांना कदाचित ही गोष्ट समजली नसेल, पण विलासरावांच्या शैलीत हे अगदी स्पष्ट दिसतं. Vilasrao Deshmukh हे फक्त नाव नाही, ते एक संस्कृती आहे. गाव कुसापासून दिल्लीच्या संसद भवनापर्यंत पोहोचलेल्या या माणसानं दाखवून दिलं, सत्ता येते जाते, सत्ता टिकते ती फक्त विनोदबुद्धीने, लोकांशी नातं जपून आणि संकटात धैर्य दाखवून. विलासराव म्हणजे फक्त राजकारण नव्हतं, ती एक शैली होती. संगीताची आवड, मिश्किल स्वभाव, जनतेवर प्रेम आणि वक्तृत्वातलं टायमिंग, सगळे मिळून ते बनले महाराष्ट्राचे खरे लोकनेते. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.